नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. गेल्या 2 महिन्यापूर्वी पोलीस ठाण्यावर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना जामीन मंजूर झाल्याने जामनेर येथील नवकार प्लाझा, वाकी रोड, जामनेर येथे फटाके फोडून जामीन झालेल्यांचे स्वागत करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी जी घटना घडली ती दुर्दैवी घटना होती, तसेच त्याचे मी समर्थन करणार नाही. आदिवासी बांधवांच्या अज्ञान व अशिक्षितपणामुळे ही घटना घडली. कोणीतरी एकाने दगड मारला म्हणून अज्ञानामुळे दगडफेक झाली. यापुढे कुणाचेही न ऐकता आपापले कामधंदा व आपल्या मुलाबाळांकडे, कुटुंबाकडे लक्ष ठेवावे, असे आवाहन जामनेर नगरीचे माजी नगराध्यक्ष राजू बोरा यांनी केले. आदिवासी बांधवांच्या जामिनीसाठी प्रयत्न करणारे सुभाष पाटील, नवल चव्हाण, जावेद मुल्लाजी यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला.
2 महिन्यापूर्वी जी घटना घडली ती अनावधानानं घडली, तुमच्या अशिक्षितपणामुळे घडली. काळ असतो, वेळ असतो, आपल्याला प्रसंग आला, पण प्रसंगाच्या वेळेस भगवंताने सांगितले ज्यावेळेस काही अडचण येईल त्यावेळेस मी कोणाला ना कोणाला पैदा करेल, पाठवेल पृथ्वीवर, आणि तो पृथ्वीवर आला. सगळ्यात अगोदर तुमची बाजू मांडण्याकरता सुभाष भाऊ आहे. ही सगळी मेहनत या सुभाष भाऊने घेतली, त्याला साथ दिली, बाकीच्या सगळ्या लोकांनी दिली, पण त्याच्याबरोबर नवल नावाचा एक पोरगा होता, तो सगळा कोर्टा कचेऱ्या हे ते करण्याकरता करतो. ज्या दिवशी आम्ही सगळे बसलो त्या दिवशी सांगितलं की कोणी एक 100 रुपये द्यायचे नाही, कोणाला 5 रुपये द्यायचे नाही. ह्या संघटनेने कोणाकडून 5 रुपये घेतलेले नाही. कोणाकडून घेतले असेल तर आम्हाला सांगा, एवढी काळजी घेण्याचा प्रयत्न केला. बाकीच्या लोकांनी पैसे घेतले. काल 35,000 तुमचे कोणाचे होते ते आम्ही त्याला आमच्याकडून परत दिले. म्हटलं त्यांचे 35,000 रुपये जे घेतलेले कोणाचे 5, 4, ते सगळे 35,000 रुपये तुम्ही त्यांना परत मागायचे. पैसे कोणाला 1 रुपये द्यायचं कारण नाही, तुमचे पोरं सुटले. आपली केस अत्यंत विचित्र होती, ही तुमची पुण्य आहे की पोरं बाहेर निघाले. 10-12 कलम कायदे लागल्यानंतर कोर्टाचे आभार मानायचे की त्या कोर्टानं सगळं पक्ष दिलं, का झालं हे बघ, घटना कशी घडली, का बरं घडली, आणि याच्यावर कोर्टानं निर्णय दिला. तर आपला सगळ्यांचा विश्वास कोर्टावर आहे. तर करता करता ज्याचे आपण आभार मानले पाहिजे, उपकार मानले पाहिजे, त्या सुभाष भाऊनं सगळं केलंय. मी तुमच्यापैकी एकाला सांगेल की सुभाष भाऊचा सत्कार करावा. गेरकर एक जण. सुभाष दादा राहू दे, चप्पल राहू दे, हातात नको घेऊ.
नवल आहे का? नाही, नाही, ते परत देतो. तसंच कोर्ट कचेरीच्या कामात जाणं पडणं, वकील लावणं, आमच्या नवलने सगळं काम केलं आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप यश आलं. तुम्हाला सगळ्यांना त्रास झाला आमच्यामुळे. 10-12 दिवस तुम्ही उशिरानं सुटले, सुट्ट्या होत्या, काही हलगर्जीपणा झाला, काही हा भेटला नाही, काही तो भेटला नाही. नाही तर आपण 8-10 दिवसा पहिले ते पोरं बाहेर काढू शकलो असतो. काहीच्यात राजकारणाचा भाग नाही, सामाजिक कार्य म्हणून आपण सगळ्यांनी केलेलं आहे, समाजाभिमुख काम केलेलं आहे. सुभाष भाऊच्या आदेशावर सगळं घडलेलं आहे. मी विनंती करेल लहान पोरांना की याचा नवलचा सुद्धा सत्कार करावा. यांनी खूप सहकार्य केलेलं आहे तुम्हाला. घे फोटो घे. टाक टाक टाक, काय थोडं टाकू. आपण सगळेच होतो. हे शाल इनकी तेरी. आपल्या सगळ्यांचं खूप आभार मानतो, कौतुक करतो. तुम्ही सगळं सुटले, संयम ठेवला, परत कोणत्याही भानगडीत पडायचं नाही. त्यांना दगड मारला म्हणून आपण दगड मारायचा, उलट पाहून सण खाली मुंडे घालून सण चालू आहे. तुम्हाला आता शनिवारच्या दिवशी सह्या करायला येणं पडतंय. 2 महिन्यापूर्वी शहरामध्ये जे घटना घडली ती अनवधानानं घडली आणि ह्या लोकांचं ज्ञान कमी असल्यामुळे, अज्ञानामुळे सगळी घटना घडली. घटनाक्रम वेगळा होता, पण त्याला वेगळं रूप दिलं गेलं. PSI साहेबांनी सगळा जो प्रयोग केला तो शक्तीचं प्रदर्शन करण्याकरता केलं, पण घटना शक्ती कमी असताना त्यांनी लाठीचार्ज सुरू केला आणि या लोकांनी सगळं तो केलं. एकाने दगड मारला म्हणून सगळ्या लोकांनी दगड मारला. महिना दीड महिना जे लोक अज्ञानामुळे मध्ये राहिले. सुभाष भाऊ माझ्याकडे आले, काका आपण त्यांना मदत केली पाहिजे, गरीब लोक आहेत. माझ्या कानावर आलं की कोणी 10,000 मागतोय, कोणी 15,000 फी मागतोय, 2,000 मागतोय. त्यांची परिस्थिती नाही का पैसे देतील म्हणून. पण आपण त्यांना आव्हान केलं की कोणी 100 रुपये पण कोणाला द्यायचे नाही, सगळं फुकट होईल. त्या पद्धतीनं आपण सगळी लाईन लावली, फुकट वकील भेटले, सरकारने आपल्याला मान्यता दिली आणि वकील लावल्यानंतर बिना पैशाने एकही रुपया कोणाकडून घेतलेला नाही. उलट पक्षी त्यांची सोय कशी करता येईल, जेवणाची सोय असेल, गाड्याची सोय असेल, चहापाण्याची सोय असेल, सगळी या माणसाने केली. आणि त्याच्यामुळे आजचं जे दृश्य दिसतंय, आजचा जो आनंद आहे, तो आनंद कधीच बघायला मिळणार नाही. आणि हा खरा मला जीवनातला खरा आनंद जर असेल तो आज की आपण काहीतरी चांगलं काम करू शकतो. त्यांना अज्ञान आहे म्हणून ते घडत गेलं. आपण त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांचं काम केलं आहे, सगळं त्यांच्या परिवारात सुखी आनंदी पाहून मी जेवढा खुशी होतो त्याचा सगळ्यात सिंहाचा वाटा सुभाष भाऊचा. त्यामुळे आपण सुभाष भाऊला पण धन्यवाद देऊ आणि परत अशी घटना घडणार याची काळजी घ्यायला आपण त्यांना सूचना केलेली आहे. जय हिंद. आपण सांगितलं.